नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे तुम एक पट दो हम 10 पट देंगे. तर मंडळी, तुम्हाला आपल्या कार्यक्रमाचा फॉर्मॅट तर माहितीच आहे. आपल्या कार्यक्रमात सेलिब्रिटी गेस्ट सहभागी होतात आणि ते एक दिवस सर्वसामान्य माणसाचं काम करतात. म्हणजे सर्वसामान्य गरीब माणूस जे काही काम करतो, जो काय व्यवसाय करतो, हे सेलिब्रिटी गेस्ट एक दिवस ते काम करतात आणि त्यांना भरघोस उत्पन्न मिळवून देतात आणि आपण त्या रकमेच्या 10 पट रक्कम त्या गरीब माणसाला देतो. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमात सहभागी होणारे सेलिब्रिटी गेस्ट आहेत विशाखाताई सुभेदार. विशाखाताई,
Hi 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 hi.
hello, तुमचं कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत ताई.
Thank you, thank you.
दादा, मला तुम्ही सांगा, तुम्ही दररोज किती कमावता, किती व्यवसाय होतो तुमचा?
हा.
अरे बापरे, पण हरकत नाही, तुम्ही जे काही कमावत असाल I am sure की आपल्या या ताई त्यांना दुप्पट रक्कम तरी जरूर मिळवून देतील आणि त्याच्या 10 पट रक्कम आम्ही तुम्हाला देणार आहोत. दादा, तुमचं आधीच अभिनंदन आणि खूप विक्री होऊ देत या शुभेच्छा.
वो वा वा,
वा वा वा. तर मंडळी, मी तुमची रजा घेते, पण मी शेवटी येणारच आहे पैसे मोजायला. तोपर्यंत bye bye, all the best.
thank you, thank you. कसे आहात तुम्ही?
मी छान, एकदम मस्त बेस आहे मी.
छान, वा वा.
तुम्हाला बघितलं एकदम ना, एकदम असं गांगरून जायला होतं. टीव्हीत बघतो ना एकदा असं समोर आमने सामने, ते तुमचं रोज बघतो आम्ही तो कार्यक्रम तुमचा रोज बघतो ना टीव्हीवर.
असू दे, असू दे. हा काय? हा हा. पण मग रोज कसं बघता? आठवड्यातून 2च दिवस दिसतो आमचा कार्यक्रम.
होय काय?
हो,
नाही मग ते टीव्हीवाले फसवतात तुम्हाला, म्हणजे ते रोज दाखवतात
म्हणजे कसं? नाही हो, I tell you what, ते रिपीट टेलिकास्ट असतं ना, रिपीट टेलिकास्ट.
असं आहे होय.
हा, म्हणजे कसं?
म्हणजे तुमचं आमचं सेमच आहे म्हणजे. मग आम्ही नाही का आदल्या दिवशी ज्या भाज्या अशा गोनपाटमध्ये गुंडाळून असं पाणी मारून दुसऱ्या दिवशी फ्रेश म्हणून विकतो, तसंच आहे ना म्हणजे ते. हा सेमच आहे म्हणजे ते.
सेमच आहे, खरंच सेम आहे.
हा, पण ते छान असतात कार्यक्रम तुमचे, एकदम बेस्ट असतात एकदम.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. Thank you, thank you.
आम्हाला आनंद मिळतो एकदम बघून.
हो, thank you, thank you.
माझा 4 वर्षाचा पोरगा फॅन आहे तुमचा.
बापरे, 4 वर्षाचा मुलगा फॅन.
हा बघतो ना तो, म्हणजे त्याला आहे ना कार्टून कळत नाही, पण तुम्ही बालिश करताना ते त्याला आवडतं ते.
दादा कुठं असं असं बालिश म्हणू नका, कसं बालकांपासून ते आबाल वृद्धांपर्यंत आवडेल असा कार्यक्रम आम्ही करतो.
पण छान करता कार्यक्रम. हा ते सुरू करण्याच्या आधी जरा तुम्ही हे काढा ना, फोटो मारा.
Thank you, thank you. का घेतो.
फोटो मारा. इथे इथे या, इथे गाड्यासमोर या ना इथं.
या, हा या या या,
हा दिसलं पाहिजे. हो दादा, मी इथून कट झालो तरी चालेल. हा, ताई आल्या पाहिजे पूर्ण. हा हा इथं भाज्या येतात ना हे.
हा हा या, अशा असं इकडे या, असं या इकडे, इथे हा या, हा काढा.
हा कुठे येऊ? इथं येऊ. हा इथं या, इथं या. हा थांबा एक मिनिट. टोपी का तुम्ही घालताय टोपी?
अहो मी कशाला काढून ठेवा ना ते, असं काय करताय?
नको. हा भाजीवाल्याचं दिसलंच नाही.
एवढं गांगरून जाऊ नका. खरं तर राहू दे टोपी, तुमची शान आहे ती दादा.
हा नाही, असू दे असू दे.
बर, अहो हे कसं घालू?
हे घाला ना डोक्यात तुम्ही असं.
डोक्यात कसं घालणार आहे? डोक्यात कसं घालणार आहे?
नाही, बस छान वाटेल ना डेकोरेशन असं मागून.
नाही, डोक्यात नको, खाली ठेवा.
नको. हा, मग एक काम करा मग, ते हे असं धरा ना इथं असं हे हात.
आहो, हे काय पुष्पगुच्छ आहे का हो?
नाही अहो, अहो तुम्ही येणार ना म्हटल्यावर नाही एकदम घांगरून जायला.
बरं बरं ठीक आहे.
हा, आणायला विसरलो एकदम.
फोटोत बघ, फोटोत बघा, फोटो बघा.
हा ते घ्या.
हा
हा हा हा हा, एक काम करा, खांद्यावर हात ठेवा ना.
मी
हा मी ठेवतो या का.
आओ
आला आला आले
आले का? आले
आले
आले. हा हा
चला आपण सुरू करूया.
मॅडम, करूया आपण चालू.
हो सुरू करूया.
हा हा हा
दादा, तुम्हाला सगळं कळलंय ना?
दादा, यातला जो उत्पन्न येणार ना, यातलं जे उत्पन्न येणार ते आम्ही तुम्हाला देणार आहे दसपट. हा दसपट, लक्षात घ्या.
हो.
कळतंय का? मॅडम विकणार म्हणजे तुमच्या सगळ्या भाज्या, सगळी फळं विकली जाणार. कसं आहे, मॅडम विकणार म्हणजे लोक येणार बघायला. हा, त्यांचे फॅन असतात ना मॅडम, त्यांना ज्या किमतीत सांगणार ना त्या किमतीत ते घेणार विकत. तुमचा धंदा फुल फॉर्म मध्ये आज.
नाही नाही, बरोबर आहे. अहो सकाळपासून जाम खुश आहे मी. मी तुम्हाला सांगतो, आम्ही दिवसभर इथे उभे असतो ना, काय किंमत देत नाही हो कोण, पण तुमच्या जबानला किंमत आहे.
हो अरे
तुम्ही मोठी माणसं, मग तुम्ही सांगाल त्या किमतीला घेणार.
हो
अहो लोक आहे ना इथं येऊन ना बाईक उभी करतात ना, असं 50 रुपयाचं पेट्रोल जाळतात आणि 50-50 पैशावर ना घिसीट करत राहतात हो.
अरे.
त्यांना कळत नाही आम्ही इथं काय काय करतोय ते. बायका येतात तिथं ऑटो रिक्षा अशी वेटिंगवर उभी ठेवतात तिथं आणि मग सांगतात की 5-5 रुपयावर घासघीस करतात, पण त्यांना कळत नाही तिथं आहे ना 25 रुपयाचं मीटर असं खडकटिंग होऊन वाढत चाललेलं असतं.
बरोबर आहे.
ते रिक्षावाल्याच्या घशात घालतात, पण ते गरीबाला देणार नाही ते 5 रुपये. हा असं आहे ते. म्हणजे म्हणजे काय आहे ना, भाजीवाल्याने आहे ना भाजीवर मारलेलं पाणी दिसतं, डोळ्यातलं पाणी त्याच्या दिसत नाही गरीबाच्या.
नाही नाही बरोबर आहे.
तसं आहे ते, आहे की नाही?
नाही
तुम्हाला सांगतो, भाजीच्या धंद्यावर इथं घर उभं केलंय, आता गावी घर का बांधायचं भाजी आणि मग एवढं गाडी घेऊन एवढं धकलं, तब्येत नाही माझी, छातीच भाकत.
नाही नाही दादा, ए दादा, दादा ऐका ना, दादा ऐका, दादा दादा, आओ दादा, दादा दादा ऐका ना, दादा, ओ दादा ऐका ना, ऐका दादा, दादा ऐका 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 ना, ऐका, शांत व्हा, शांत.
सॉरी.
आपण करूया, आपण हे सगळं करूया. हे सगळं तुमचं दुःख ना, ऐका, शांत व्हा. सगळं दुःख आपण मांडूया लोकांसमोर, तुम्ही काळजी करू नका. आणि आज तुमचा धंदा होणार. I tell you, I promise you, I promise you.
हा हा,
आपण सुरू करूया. हा सुरू करूया.
हा मॅडम रेडी.
तुम्हाला सगळे रेट आणि भाव सगळं समजावून देऊ का सगळं ह्याचं?
अहो नाही दादा, काही असं काळजी करू नका तुम्ही.
काय?
मी व्यवस्थित अभ्यास करून आले.
हा
अहो इतकंच काय, तुम्ही भाजी विक्रेते ओरडता ना, ते सुद्धा त्याची जिंगल मी रात्रभर जागून केलेली आहे.
हा,
ऐकू, ऐका. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
हे तुम्ही रात्रभर जागून केलं? अहो गणपतीला फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये लहान लहान पोरं आमची हेच करतात, अशी डोक्यावर टोपला घेऊन.
मी त्यांचंच बघून हे पाठ केलेलं आहे.
हा
त्याच्यानंतर गाणं पण आहे, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, पण ते नंतर आहे. कसं आहे ते काही काळानंतर करणार आहे, थोडं संध्याकाळी राखून ठेवलंय, प्रोमो बिमो करायला, कट करायला बरं पडेल ना.
हा हा हा, ते बत्तीच्या टायमाला तुम्ही कराल ना ते?
हा हो हो
हा बरं ठीक आहे. ते मग विकाल ना व्यवस्थित, समजा व्यवस्थित हे ठेवलेलं आहे इथं.
हो हो हो. हे काय लोक आले की असं द्यायचं, घ्या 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 घ्या, झालं.
नाही नाही हो, असं असं नाही, असं कसं द्यायचं?
मग मग
असे उडवडीची कामं करू नका हो. हे बघा, हा बघा, हे वजन काटा आहे ना, हा बघा, हा हे आहे ना, याच्यात वजन ठेवायचं आणि इथं भाजी ठेवायची.
हा हा हा
हा हा हा काटा इथं ठेवलेला आहे. हा, हा. आणि हे बघा, इथं ही वजनं ठेवलेली आहेत. हा, हे किलोच आहे, हे पाव आणि हे बघा
हा हा. ए दगड दगड कशा ठेवलाय? हा शी घाणेरडा आहे.
दगड. अहो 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 दगड नाही होते, अहो 50 ग्रॅमचं माप आहे ते, लागतं ते आम्हाला.
हा काय हे?
हा, इथं हे सव्वा, हे बघा, असे सगळी मापं इथं ठेवलेली आहेत.
हा बर.
हा, ते व्यवस्थित का काय करते?
हो हा
हा, अच्छा, नजर लावू नका तिथं.
नाही नाही
हा हा
मी करते, तुम्ही बाजूला तर व्हा.
हा, बाजूला.
बघा आता तुम्ही माझी जादू बघा, बघा जादू बघा.
हा हा
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी.
अरे ओ Vishakha Subhedar, Vishakha Subhedar, oh my God,
ओळखलं ओळखलं. एवढं
oh my God. Ma'am, ma'am तुम्ही भाजी?
नाही, ऍक्च्युली हे दादा आहेत ना, यांची भाजीची गाडी आहे ही. मी आज त्यांचा व्यवसाय करून देणार आहे. त्यांना दसपट्टा आमचा कार्यक्रम आहे ना, त्या कार्यक्रमासाठी आले.
मॅडम एक सेल्फी घेऊया.
सेल्फी? हा एक मिनिट, पण सेल्फी घेण्याआधी एक मिनिट, भाजी विकत घ्यावी लागेल तर सेल्फी.
बस काय मॅडम, तुम्ही भाजी विकणार आणि मी घेणार नाही का?
हा हा
आ एक सेल्फी.
आ या या.
मॅडम ते स्मूच करा ना.
काय करू?
हा,
काय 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 करू?
नाही ना ते
काय काय करू?
मॅडम
काय काय?
हे निघालं असं ते असतं ना, काय म्हणतात त्याला?
पाऊट, पाऊट म्हणतात त्याला, पाऊट.
हा सॉरी सॉरी सॉरी, तुम्ही एक्साइट झालं तुम्हाला.
हे काय? हा बस, तिकडे बघा तुम्ही, तिकडे बघा.
ते भाजी घ्यायला सांगा त्यांना.
झालं, चला बोला, काय देऊ तुम्हाला? बोला दादा.
द्या मला हे द्या, टोमॅटो द्या ना.
हा हा, किती किती?
पाव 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 किलो, पाव किलो.
पाव किलो टमाटे. एक मिनिट, हा एक मिनिट,
हा
हा,
हा पाव किलो टमाटे, एक सेकंद, हे पाव किलो.
इथून.
शाबाश.
हा हा टाकतो.
हा टाका, काय झालं? टाका, टाकायचं. शाबास, भरला, बरोबर कमी पडला होता. या 5 रुपये द्या.
वा बात आहे मॅडम, खरं सांगू आज बरोबर वजन करून मिळालं तर टोमॅटो. अहो पाव किलो तेवढं नाही देतो, हे भाजीवाले फसवतात.
हो बघा.
मी एक काम करा ना, तुम्ही ऍक्टिंग सोडून भाजीच विका ना, मी रोज येईन भाजी घ्यायला.
हा अहो काय तुम्ही माझं ऍक्टिंगचं दुकान बंद करताय हो दादा. चला या, भेटून आनंद झाला. चला बस. हा हा, thank you.
Thank you,
या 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 या.
thank you.
अहो
5 रुपयाचा धंदा झाला.
वा वा.
बोनी बोनी, वा वा वा.
अहो काय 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 बोलताय तुम्ही? 5 रुपयाचं बोहणी केलीत. अहो, काय किती टोमॅटो दिलेत त्याला?
पाव किलो.
पाव किलो? काय दिलं पाव किलो म्हणजे?
हो तुम्ही म्हटलं ना, हे काय बघा, हे किलोचं वजन आणि हे पाव पाव किलो.
अहो असं नसतो, ते 1.25 किलो झालं ते.
5 रुपयात एवढे टोमॅटो देतो का कोण?
ए बापरे, मग तुम्ही नीट सांगायला पाहिजे ना.
अहो काय,
तुम्ही मगाशी काय सांगितलं, पाव किलो हे 1 किलो, मग मी तसं दिलं.
अहो उभे उभे तुम्ही माझं 1 किलोचं नुकसान करून टाकलं तिकडं.
ठीक आहे ना दादा, ठीक आहे, काही काळजी करू नका, आपण ऍडजस्ट होईल ना दिवसभरात. अख्खा दिवस पडला अजून.
हा मग 6 वाजेपर्यंत चालू आहे.
अख्खा दिवस किती वेळ चालणार आहे? मी काय म्हणतो, पटकन अर्ध्या तासात उरकून टाका ना सगळं.
अहो आणि ऐका, माझं ऐका हो तुम्ही, इथे मध्ये मध्ये येऊ नका.
हा काय
एक तर चुकीची माहिती सांगता, मॅडम कन्फ्युज होतात तिकडे. काय करता तुम्ही?
बने बने असं नाही बोलायचं, असं नाही, अजिबात अजिबात नाही बोलायचं. नाही नाही, गरीबाची थट्टा नाही करायची. एक वेळ बुद्धिवंताची थट्टा केली चालेल, पण गरीबाची नाही. नाही, अजिबात नाही.
काय पण मी
दादा तुम्ही काही चूक केलेली नाही, ऐका, शांत बसा. तुम्ही तिथे कोपऱ्यात उभं राहा, मी सगळं करेन. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी ताजी.
सुनो भैया, ये
भैया काय भैया, काय भैया खडा है क्या इधर?
काय बोल
तेरी मैया खड़ी है इधर. भैया आणि भैया भैया है.
हे विशाखा सुभेदार.
अरे ओळख.
ओ माय ए ए
ए काय बापरे.
काय
अरे बाप रे, अरे बाप रे.
Thank you.
मॅडम एक प्लीज सही द्या ना मला, प्लीज एक प्लीज मॅम.
सही देणार, सही देणार, पण आधी भाजी विकत घ्यायची तर सही मिळेल.
हे सेल्फी पण घ्यायचा होता.
ओ पण आधी भाजी विकत घ्यायची मग सेल्फी आणि सही दोन्ही.
हो ॲक्च्युली एवढी काही भाजी घ्यायची नव्हती, पण तुमच्यासाठी घेतो मी, काही प्रॉब्लेम नाही आहे मला.
अहो बर बर.
एक काम करा, 10 रुपयाच्या 2 काकड्या द्या मला.
हा 10 रुपयाचे नाही, 2 द्यायचे.
दोन द्यायच्याच.
अच्छा 10 रुपयाचे 2 काकडे.
10 रुपये काकड्या.
अरे बापरे, अरे एकच काकडे. काका तुम्ही 5 रुपये द्या आणि काकडे घेऊन जा.
हो हो दुधी आहे तो, दुधी
दुधी आहे.
नाही चालेल मला, ह्यांनी दिलाय ना, मी काकडी म्हणून समजून घेईन तो.
दुधी आहे ना तो.
How sweet, how sweet.
oh my God madam, महाराष्ट्रात तुमच्यासारखं टायमिंग नाही आहे मॅडम.
ऐको
मी मस्करी नाही करत, मी खरंच टायमिंग नाही. तुम्ही कमाल आहात तुम्ही.
दादा, एक काम काय, गाजर घ्या, घ्या
अहो नाही, एवढी नको.
घ्या हो, असू दे, असू घ्या हो,
हा याची खरंच काही गरज नाही आहे मॅडम.
असू दे हो, घेऊन जा.
मॅडम आणि तुमचा आवाज
नाही आई, अहो एवढं काही नाही गात मी.
कमाल आहे. नाही
नाही,
अहो नाही, तुम्ही एकदा स्किटमध्ये हा केलं होतं, काय सूर आहे यार.
हे कधी केलं होतं मी?
हे तुमच्या लक्षात नाही यार. ए लक्षात नाही रे
ए काय
काय जाऊ घरी जाऊ ना.
अरे जा रे वा. नाही नाही जाऊ नाही.
काय माझा आहे तो मग.
अरे ह्या जबरदस्त आहेत यार. अरे यार मी आज ना मला सॉरी मॅडम, हे गोंधळ होतोय माझा.
बापरे, नाही खरंच तुम्ही माझं खूप करताय कौतुक. हे घ्या पपई घेऊन जा घरी, घ्या.
अहो काय करता?
अरे ह्याची खरंच गरज नाही.
असू दे हो, घेऊन जा.
अहो
ऍक्च्युली मी तयारी नव्हती, मी फक्त काकडी आणायला आलो.
असू दे हो.
10 रुपयेच आहेत माझ्याकडे.
अहो आता कुठे 10 रुपये देता, राहू दे, घ्या, राहू दे, ठेवा खिशात घ्या, ठेवा, घ्या, जा, जाऊ दे.
अहो खरंच बरं नको, नाही कमाल आहे.
ऐका,
हो हो हो.
काय झालं?
आलं घेऊन जातो एक.
हा हा, चहा चहा टाका.
अहो
ऐका दादा, सर्दीसाठी आलं उत्तम, चहा टाका दादा.
ए हो
हा
हो काय केलं ते? तो नाही नाही म्हणत होता, कशाला जबरदस्ती दिलं त्याला?
अहो केवढं कौतुक केलं त्याने माझं, बापरे, मी हुरळून गेले एकदम, भारावून गेले, मग देऊन टाकलं. कसं फॅन आहे ना, फॅन आहे, फॅनची बाजू घेणं गरजेचं आहे आणि फॅनचं पण देणं लागतो ना.
तुमच्या घरी बोलवा त्याला आणि देणी फेडा ना तुमची काय ती.
नाही असं नाही,
माझ्या इथे कशाला काय काय करताय तुम्ही?
असं नाही, फॅन जोडावे लागतात तो, असं नाही करून चालत.
हा फॅन जोडताय, असं करू नका.
सॉरी, काही काळजी करू नका, हे नुकसान मी तुम्हाला भरून देईन, काळजी करू नका तुम्ही.
भरून.
आपण करूया सगळं, तुम्ही काळजी करू नका. मी विकते ना सगळी भाजी. हा?
हा
ए, परत एकदा करूया ना.
हो मॅडम, करूया.
हा, भाजी घ्या भाजी, मी आहे, दिवस आहे, अख्खा दिवस आहे.
नका ना, अर्ध्या रस्ता आटपून जाऊ दे, मरू देत ना.
अरे यार, भाजी घ्या भाजी,
6 वाजेपर्यंत.
कशाला?
ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी. ही तुम्ही मोक्याची जागा नाही पकडली.
हा
धंद्यासाठी ही जागा मोक्याची नाही आहे, कोणी गिराईकच नाही आहे, आजूबाजूला रस्ताच नाही.
नाही येतात हो रोज, आमचा होतो पोटापाण्यापुरता धंदा.
नाही बरोबर नाही. पण मी काय म्हणते, एक काम करेन मी ना नाचते इकडे मध्ये, मग लोक जमा होतील आणि मग लोक जमा झाले ना की बरोबर भाजी विकत घेतील बघा तुम्ही.
काय
हा
नका हो.
गंमत गंमत. ते मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना प्रोमोसाठी गाणं, ते आता पण करूया.
हा म्हणजे संपेल ना लगेच, म्हणजे
चल तर शूट करूया. हा हा
हा मग लगेच.
मग झालं ना म्हणजे.
हा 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 इगे गे.
हा
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. आहो आहो शिंदे, आहो आहो शिंदे, घ्या ना थोडे कांदे. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. आहो आहो पवार, आहो आहो पवार, घ्या ना थोडी गवार. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
हात पकडा, हात.
आहो आहो मोठे, आहो आहो मोठे, घ्या ना हे बटाटे. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. आहो आहो गोस्वामी, आहो आहो गोस्वामी, घ्या ना थोडी. आहो आहो गोस्वामी, घ्या ना थोडी मोसंबी.
मग
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
अरे कोण आहे ही?
आहो आहो कांबळे, घ्या ना थोडी जांभळे. मी छोटी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजी छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
अहो ऐका, अहो ऐका, ते
नाचा ना. छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजी. नाचा ना. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान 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 छान.
हा
अरे अय्या, अय शपथ, हे बघा ओ, सगळा गाडा रिकामा झाला,
वा मॅडम वा.
मला नेऊन गाडा कुठेतरी आता.
सगळा गाडा.
ऐका, 4च वाजलेत, अजून 2 तास आहेत.
हा हा
अजून माल असेल तर घेऊन या मॅडम, लगेच विकून देतील.
मला विका नाही तर हिला विका.
नाही नाही, आओ दादा ऐका ना, दादा ओ ओ दादा
अरे तुला पण धरतो. हा तू, हा
आपण माझं काय चूक आहे?
ऐका ना, मी आपण.
तू मला गाडीवर काय काय काय.